Lok Sabha निवडणुकीसाठी नगर दक्षिण मतदारसंघात झालेल्या मतदानाची विधानसभा मतदारसंघनिहाय अंतिम टक्केवारी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी जाहीर केली. यात सर्वाधिक मतदान पारनेर मतदारसंघात झालंय. या ठिकाणी दोन लाख एकोणचाळीस या ठिकाणी दोन लाख एकोणचाळीस हजार एकशे चोवीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून सरासरी मतदान सत्तर पूर्णांक तेरा टक्के इतकं झालंय. नगर दक्षिण मतदारसंघात एकूण एकोणावीस लाख एक्क्याऐंशी हजार आठशे सहासष्ट मतदारांनी मतदान केलं असून यात राहुरी विधानसभा भागात दोन लाख अठरा हजार दोनशे पस्तीस मतदारांनी मतदान केलं. या ठिकाणी मतदान सत्तर टक्के इतकं झालं. तर शेवगाव विधानसभा मतदारसंघात दोन लाख सत्तावीस हजार सहाशे सहासष्ट मतदारांनी मतदान केलं. येथे त्रेसष्ट पूर्णांक तीन टक्के इतकं मतदान झालं. नगर शहरात एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंच्याण्णव मतदारांनी मतदान केलं. या ठिकाणी बासष्ट पूर्णांक पन्नास टक्के मतदान झालं. श्रीगोंदा भागात दोन लाख तेवीस हजार तीनशे बावन्न मतदारांनी मतदान केलं. या ठिकाणी सदुसष्ट पूर्णांक नव्वद टक्के मतदान झालंय. तर कर्जत जामखेड भागात दोन लाख बावीस हजार नऊशे शहाण्णव मतदारांनी मतदान केलं. या ठिकाणी सहासष्ट पूर्णांक एकोणावीस टक्के इतकं मतदान झालंय. तर अशा प्रकारे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सहासष्ट पूर्णांक एकसष्ट टक्के इतकं अंतिम मतदान झालंय असं जिल्हाधिकारी सालीमठ यांनी जाहीर केलं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.